Diwali सुरू होताच वसई विरारमध्ये विविध ठिकाणी आगीचे दुर्घटना समोर येऊ लागले आहेत. मंगळवारी दुपारी 3च्या सुमारास विरार पूर्व आरजे नगर येथील फर्निचरच्या दुकानाला भीषण आग लागली. या आगीत संपूर्ण दुकान जळून खाक झाली आहे. विरार पूर्व आरजे नगर येथील फर्निचरचे दुकान आहे. मंगळवारी दुपारी अचानक दुकानाला आग लागली. दुकानातील लाकडाचे व प्लास्टिकचे साहित्य असल्याने आगीला चांगलाच पेट घेतला होता. या घटनेमुळे आजूबाजू परिसरातून एकच मोठी खळबळ उडाली होती. या आगीची माहिती स्थानिकांनी तातडीने पालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांना मिळताच घटनास्थळी पोहोचून आगीवर नियंत्रण मिळवलेले आहे. नेमकी आग कोणत्या कारणामुळे लागली त्याचे कारण अजून समजू शकलेले नाही. या आगीत कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसून फर्निचरच्या दुकानाला मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या आगीत पूर्ण दुकान जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. मात्र शहरात अशा 2 दिवसापासून सातत्याने आगीचे घटना समोर येऊ लागल्या आहेत. Bureau report, news junction TV, Virar.